आठवण एक अशी गोष्ट जी कधीच संपत नाही, ती तुमच्यासोबत तुमच्यातच असते.
मी तुमच्या सांगलीचाच कलाकार अमरनाथ खराडे. आमचा सिनेमा येत्या चोवीस तारखेला, चोवीस मेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात येत आहे. त्याचं नाव आहे डिअर लव्ह. तर सिनेमा खूप चांगल्या पद्धतीने चित्रित केलेला आहे. सिनेमाचं चित्रीकरण कोकण, सांगली, सातारा या भागात झालेलं आहे. तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल. अ, सिनेमामध्ये खूप छान गाणी चित्रित केलेली आहेत. या सिनेमात शंकरजी महादेवन यांचंसुद्धा एक गाणं आहे. आनंद आनंदी जोशी, हर्षवर्धन वावरे आणि स्वप्नील गोडबो गोडबोले यांचं देखील अ, यांची देखील गाणी आहेत. या सिनेमाचं म्युझिक साऊथचे सिनेमातील ॲलन प्रीतम यांनी म्युझिक दिलेलं आहे सिनेमाला. तर मी असं आव्हान करतो की हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांनी पाहावा आणि खूप प्रेम द्यावं. आपण सांगलीकरांसाठी हा सिनेमा न्यू प्राईड आणि ऑरम सिनेमा येथे आपल्याला पाहायला मिळेल. तर मी अशी विनंती करतो की जास्तीत जास्त सांगलीकरांनी हा सिनेमा पाहावा आणि अ, सांगलीकरांना प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेत्री किरण ढाणे. सो माझा चित्रपट डिअर लव्ह हा येत्या चोवीस मेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. तर ही गोष्ट फक्त प्रेमाची नाही आहे, तर प्रेमासोबतच स्वप्नांची सुद्धा आहे. सो मी तुम्हा सर्वांना हेच आवाहन करेन की तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा पाहावा. कारण कसं होतं की साऊथचे लोक आहेत ते ते लोक त्यांचा सिनेमा डोक्यावर उचलून धरतात, पण मराठी चित्रपट सृष्टीत हाच तोटा आहे आपला की हिंदी चित्रपटसृष्टीसुद्धा मुंबईतच आहे आणि मराठीसुद्धा. सो ही खूप टफ कॉम्पिटिशन आहे, पण मला असं वाटतं की आपला मराठी माणूसच आपला मराठी सिनेमा पुढे नेऊ शकतो. सो जसं तुम्ही इतर चित्रपटांना प्रेम देता तसंच प्रत्येक मराठी सिनेमाला द्यावं अशीच मी तुमच्याकडून अपेक्षा करते.
स्वप्नांचा पाठलाग करताना या गोष्टी ज्या होतात आपल्या अवतीभोवती, त्याच्याशी कसं टॅकल करायचं याचा एक छोटा संदेश दिलेला आहे.
प्रत्येक वेळी, प्रत्येक प्रवासात. आणि असं म्हणतात, काही धागे न तुटणारे असतात, काही नाती न सुटणारी असतात, काही क्षण न विरणारे असतात, तर काही प्रवास न संपणारे असतात. मीराला त्रास देणं लांबच, तिला त्रास देण्याचा विचार जरी केलास ना तरी तुझे इतके वाईट हाल करीन की डॉक्टरनाही कळणार नाही ऑपरेशन करायचं की पोस्टमॉर्टम.
वेळ लागणार असेल तर मी सोडू का?
नाही नाही दादा, लगेच होईल. लगेच तासाभरात.
अरे बापरे, आता लेक्चर बुडेल ना माझं. प्लीज सोडशील मला?
बस.
मी
एक गोष्ट कायम लक्षात ठेव, स्वप्नांपेक्षा कुठलीही गोष्ट मोठी होऊ द्यायची नाही.
Then welcome to the club. त्या दिवशी तू अक्षयला मारलंस ते तुझं माझ्यावर,
तुला समुद्र खूप आवडतो ना?
पण आता समुद्रापेक्षा जास्त काहीतरी आवडू लागलंय.
काय बरं?
तू विराज,
ब्रेकअप वगैरे काही?
ऐक ना Viraj, I love you.
Love you too.